बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये भव्य राम मंदिरात प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अयोध्येत हा अद्भुत सोहळा पार पडणार आहे. देश विदेशातल्या बऱ्याच नामांकित लोकांना या सोहळ्यासाठी आमंत्रण पाठवलं गेलं. दररोज साधारण पंच्याहत्तर हजार भाविक अयोध्येतल्या राम मंदिरात दर्शन घेऊ शकतात. पण या राम मंदिरात सेवा करणारे पुजारी नेमके कोण आहेत, त्या पुजाऱ्यांची निवड कशी करण्यात आली, त्यासाठी काय प्रक्रिया झाल्या, किती पुजारी मुलाखतीसाठी आले आणि त्यांचा कोणता अभ्यास असणं आवश्यक होतं, अशा सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. अयोध्येत श्री रामांची प्राणप्रतिष्ठापना होण्यापूर्वी पुजारी नियुक्त करण्यासाठी श्री राम जन्मभूमी ट्रस्टकडून इच्छुक व्यक्तींचे अर्ज मागवण्यात आले होते. अर्ज करण्याची शेवटची तारीख होती एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. अर्जदारांची वयोमर्यादा वीस ते तीस या वयोगटात होती. निवड झालेल्या व्यक्तींची एक प्रवेश परीक्षा घेतली गेली आणि नंतर मुलाखत झाल्यानंतर धार्मिक अभ्यासावर आधारित प्रशिक्षण देण्यात आलं. वैष्णव धर्माच्या रामानंदीय परंपरेत श्रीरामांची पूजा केली जाते. यासाठी पुजारी पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीनं गुरुकुल शिक्षण घेतलेलं असावं आणि रामानंदीय परंपरेतून दीक्षा घेतलेली असावी अशी अट होती. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की या पुजाऱ्यांची निवड कशी झाली. राम मंदिराचं बांधकाम अंतिम टप्प्यात असताना राम मंदिर तीर्थक्षेत्र ट्रस्टनं इथल्या पुजारी नियुक्तीसाठी जाहिरात प्रसिद्ध केली. त्याला पुजाऱ्यांकडून चांगलाच प्रतिसाद मिळाला. राम मंदिर ट्रस्टकडून पुजारी पदाच्या वीस जागांसाठी जाहिरात दिली गेली होती आणि पुजारी पदासाठी एकूण तीन हजार लोकांनी अर्ज केला होता. नंतर उमेदवारांची मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आली. राम मंदिरात पुजारी पदासाठी दाखल झालेल्या अर्जांपैकी फक्त दोनशे पंचवीस जण शॉर्टलिस्ट झाले. मुलाखतीसाठी त्यांना मोबाईलवर एक दिवस आधी मेसेज आला होता. तिथे गेल्यावर त्यांना एक फॉर्म दिला गेला, तो त्यांनी सबमिट केला आणि उमेदवारांची एक लिस्ट तयार केली गेली. नंतर मुलाखतींची सुरुवात झाली आणि आलेल्यांपैकी फक्त वीस जणांची निवड करण्यात आली. आता बघूयात उमेदवारांची मुलाखत कशी झाली, त्यांचा अभ्यास आणि त्यांना विचारण्यात आलेले प्रश्न कोणते होते. या मुलाखतीची सर्व प्रक्रिया विश्व हिंदू परिषदेच्या अयोध्येतील मुख्यालय कारसेवकपुरम इथं पार पडली. दोनशे पंचवीस जणांना इंटरव्ह्यू देण्यासाठी या ठिकाणी यावं लागलं. वृंदावनमधले प्रसिद्ध हिंदू धर्मोपदेशक जयकांत मिश्रा, अयोध्येचे दोन महंत मिथिलेश नंदिनी शरण आणि सत्यनारायण दास हे तिघे जण आलेल्या उमेदवारांची मुलाखत घेत होते. जे उमेदवार इंटरव्ह्यूसाठी आले त्यांना हिंदू धर्म आणि धार्मिक विधींचा योग्य अभ्यास असणं आवश्यक होतं. धार्मिक विधी आणि माहितीच्या आधारावर इथं पुजाऱ्यांना प्रश्न विचारले गेले. त्यात संध्यावंदन म्हणजे काय, त्याची प्रक्रिया काय असते, या पूजेसाठी कोणते मंत्र असतात, यासाठी कर्मकांड कोणते, भगवान श्रीरामाची पूजा करण्यासाठी कोणते मंत्र आहेत, त्यासाठी कोणते विधी आहेत, असे सर्व प्रकारचे प्रश्न या उमेदवारांना विचारले गेले. निवड झाल्यावर दिलेलं प्रशिक्षण काय होतं?
मुलाखतीतून ज्या उमेदवारांची निवड झाली त्यांना श्रीराम मंदिराच्या पुजारी पदावर नियुक्त होण्यासाठी सहा महिन्याचं विशेष ट्रेनिंग दिलं गेलं. हिंदू धर्माचे विविध विषय आणि धर्मशास्त्रातलं प्रावीण्य असलेले शिक्षक त्यांना हे प्रशिक्षण देत होते. पुजाऱ्यांना देण्यात आलेलं प्रशिक्षण सर्वोच्च संतांनी तयार केलेल्या धार्मिक अभ्यासक्रमावर आधारित होतं. ट्रेनिंग पिरियडमध्ये उमेदवारांची राहायची जेवायची सोय अयोध्येतच होती आणि दोन हजार रुपये प्रति महिना मानधनी त्यांना दिलं गेलं. ज्यांची निवड नाही झाली त्यांना सुद्धा ट्रेनिंग देऊन प्रमाणपत्र देण्यात आलं असं ट्रस्टचे खजिनदार गोविंद देवगिरी यांनी सांगितलं. पुढे जर इथं संधी निर्माण झालीच तर पहिलं प्राधान्य यांनाच दिलं जाणार असंही ते पुढे म्हणाले. इथले मुख्य पुजारी आणि इतर पुजाऱ्यांचा पगार काय आहे? त्र्याऐंशी वर्षाचे आचार्य सत्येंद्र दास हे श्री राम मंदिराचे मुख्य पुजारी आहेत. गेल्या एकतीस वर्षापासून ते राम जन्मभूमी मंदिराचे मुख्य पुजारी आहेत. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी पाडण्याआधी साधारण नऊ महिने ते श्रीरामांची पुजारी म्हणून पूजा करत होते. त्याआधी ते एका संस्कृत शाळेत शिकवायचे. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये सत्येंद्र दास यांनी संस्कृत विद्यालयातून आचार्य ही पदवी घेतली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांची श्रीराम मंदिरात पुजारी म्हणून नियुक्ती झाली. तेव्हा त्यांना प्रति महिना फक्त शंभर रुपये असा पगार दिला जायचा. दोन हजार अठरा मध्ये हे वेतन वाढलं आणि बारा हजार रुपये इतकं करण्यात आलं आणि पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये ते वाढवून तेरा हजार इतकं केलं गेलं. इथले मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांना आता श्री राम जन्मभूमी ट्रस्टकडून बत्तीस हजार नऊशे रुपये इतका पगार दिला जातो. त्याचबरोबर प्रत्येक सहाय्यक पुजाऱ्याला एकतीस हजार रुपये पगार मिळतो. ट्रस्टने मुख्य पुजारी, सहाय्यक पुजारी आणि सेवकांच्या पगारात गेल्या सहा महिन्यात दुसऱ्यांदा वाढ केली. काही दिवसांपूर्वीच मुख्य पुजाऱ्यांचा पगार फक्त पंचवीस हजार रुपयांनी वाढवून बत्तीस हजार नऊशे रुपये इतका करण्यात आला होता. तसेच सहाय्यक पुजाऱ्यांचे वेतनही वीस हजार रुपयांवरून एकतीस हजार रुपये प्रति महिना इतकं करण्यात आलं. मंदिरातल्या सेवकांना सुद्धा पगार दिला जातो. मंदिरातले कारकून आणि स्टोअर कीपर यांना चोवीस हजार चारशे चाळीस रुपये इतका पगार मिळतो आणि आता सेवकांना सुद्धा चोवीस हजार चारशे चाळीस रुपये पगार दिला जातोय. तुम्हाला ही श्री राम मंदिराच्या पुजाऱ्यांबद्दलची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समधून सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी पाहत रहा BolBhidu.